Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Solapur डीपीडीसीच्या बैठकीत आरटीओ, महापालिका, पोलीस खातं हिटलिस्टवर, आमदारांचे गंभीर आरोप.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर जिल्हा नियोजन समितीची बैठक शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत आरटीओचे हफ्ते आणि टोल नाक्यावर कार्ड सिस्टीमद्वारे ट्रक चालकांकडून वसूल केले जाणारे हफ्ते, सोलापूर शहर जिल्ह्यात सुरू असलेले डान्स बार यासह अवैध धंदे आणि सोलापूर महापालिकेच्या कामातील दिरंगाई हे विषय हिटलिस्टवर होते. त्यामुळे या तीन मुद्द्यांनी डीपीडीसीची बैठक चांगलीच गाजली. गोरगरीब तसंच शेतकऱ्यांच्या वाहनांना आरटीओ अधिकारी खूप मोठा दंड करतात आणि ट्रकवाल्यांकडून हफ्ते घेतात असा आरोप आमदार अभिजीत पाटील तसंच आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केला.
शेतकऱ्याच्या मालावरती त्या ठिकाणी वारंवार कारवाई होतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र दीड हजार रुपये कार्ड, साडेतीन हजार रुपये कार्ड घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालती.
आरटीओचे जे अधिकारी आहेत यांच्याकडून वारंवार भक्तांना त्रास देणं असेल आणि शेतीमाल वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना पण वारंवार अडव अडवणूक करणं आणि त्यांना आवाजवी दंड करणं हा प्रकार सर्रास चालू आहे.
यावर पालकमंत्री संतापले. आरटीओ अधिकारी गजानन नेमपगार यांना उद्देशून म्हणाले, ट्रकवाल्यांकडून हफ्ते घेता हे कोणत्या नियमात बसतं? तुमचा कारभार काढायला गेलो तर तुमचा कार्यक्रम होईल असा इशारा त्यांनी दिला. यापुढे शेतकऱ्यांना त्रास देऊ नका असा आदेश त्यांनी दिलाय. आमदार subhashdeshmukh यांनी सोलापुरातील अवैध धंदे तसंच डान्स बारवर अद्यापही कारवाई झालेली नाही असा मुद्दा मांडला.
अवैधरित्या डान्स बार आजही चालू आहे, मटका चालू आहे, बेकायदेशीररित्या दारू विक्री चालू आहे.
जिल्हा प्रशासनानं प्रशासकीय मंजुरी देऊन देखील सोलापूर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी वेळेवर टेंडर काढलं नाही तसंच कामं केली नाहीत म्हणून अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे तसंच नगर अभियंता सारिका अकुलवार यांना नोटिसा काढा असे आदेश पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. खासदार प्रणिती शिंदे म्हणाले, सोलापूरहून गोव्याला विमानसेवा सुरू करू नका, आम्हाला पुणे मुंबई या ठिकाणी हवी आहे विमानसेवा. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापुरातून जास्तीत जास्त ठिकाणी लवकरच विमानसेवा सुरू करू. सिद्धेश्वर तलावातील पाणी प्रदूषित तसेच मासे आणि कासव मृत्यू प्रकरणी आमदार देवेंद्र कोठे यांनी डीपीडीसीमध्ये मांडला मुद्दा. जिल्हाधिकारी म्हणाले, आठवड्यात बैठक घेऊ. खासदार ओमराजे निंबाळकर म्हणाले, धाराशिव ते तुळजापूर या रेल्वे ट्रॅकचं काम गतीनं सुरू, मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत होणार ट्रायल, मात्र सोलापूर ते तुळजापूर हे काम रखडलं, याकडे सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं.
सांगोला इथं ट्रॉमा केअर सेंटरची बिल्डिंग बांधून तयार, लवकरात लवकर हे सेंटर सुरू करण्याची खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली मागणी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से सोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Solapur जिल्ह्यातील विविध सिंचन योजना तसंच पाणी टंचाईबाबत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समवेत जिल्ह्यातील आमदारांची बुधवारी घेतली जाणार बैठक, पालकमंत्र्यांनी दिला शब्द. Solapur जिल्ह्यातील घरकुल संदर्भात आमदार प्रणिती शिंदे व्यासपीठावरून डीपीडीसीच्या बैठकीत म्हणाल्या, ही तर मार्केटिंग स्टाईल. मात्र पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं घरकुलासंदर्भात आकडेवारीसह सविस्तर उत्तर. सोलापूरच्या जिल्हा क्रीडा कार्यालयाचा प्रताप, सर्व तालुक्यात ओपन जिम करण्यासंदर्भात डीपीडीसीकडे दिलं होतं निवेदन, पालकमंत्र्यांनी सर्व प्रस्ताव केले रद्द. Solapur महापालिकेला एकोणऐंशी कोटींच्या निधीतून मंजूर करण्यात आली तीनशे पंच्याण्णव कामं, मात्र अद्याप वर्क ऑर्डर नाही. तसंच नाविन्यपूर्ण योजनेतील दहा कोटींचे प्रस्ताव अजूनही निविदा प्रक्रियेमध्येच अडकले, पालकमंत्र्यांनी व्यक्त केलं आश्चर्य. शुक्रवारी पार पडलेल्या डीपीडीसीच्या बैठकीत Solapur शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी मारली दांडी.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पोलीस पब्लिक स्कूलमधील नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण घेणाऱ्या पोलीस पाल्यांचा Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, उजनी Solapur समांतर जलवाहिनी झाली तरीही जोपर्यंत पाकणी येथील जलशुद्धीकरण केंद्र होणार नाही तोपर्यंत पाणी वितरण व्यवस्थेत फारसा बदल होणार नाही.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील सर्व जलवाहिन्या वॉश आउट करून न घेतल्यास सोलापूरवर मोठं संकट येणार, खासदार प्रणिती शिंदे यांची भीती. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी डीपीडीसीच्या बैठकीत दिली जाहीर कबुली, म्हणाले उजनीतील पाण्याच्या नियोजनात गफलत झाली. सोलापूर झेडपीच्या शाळांमध्ये पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त पटनोंदणी करणाऱ्या शाळांचा झेडपीच्या वतीनं केला जाणार सत्कार. गतवर्षी पहिलीच्या वर्षात झाली होती एकतीस हजार नऊशे पंचावन्न इतकी पटनोंदणी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
राज्यभरातील जलजीवन मिशनच्या सुधारित मान्यतेसाठी तसंच योजनांच्या पुनर्विलोकनासाठी राज्य सरकारनं केंद्राकडे मागितले एकोणीस हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपये. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंग उद्या सोलापुरातील केगाव इथं असलेल्या एम I T Vishwaprayag विद्यापीठात सायंकाळी जलव्यवस्थापन आणि बचत या विषयावर मार्गदर्शन करणार. सोलापूर महापालिकेतील नगरसेवकांची संख्या एकशे दोन वरून आता एकशे तेरा होणार, तर सोलापूर झेडपीचे सदस्य अडुसष्ट वरून सत्याहत्तर. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला कर्ज दिल्यानंतर पाकिस्तान सरकारनं पाकव्याप्त काश्मीरसाठी त्रेपन्न कोटींचा दिला निधी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.